इंटरव्ह्यूला सुरुवात करूया. वैभव देवीजी, जय श्रीराम.
नमस्ते, जय श्रीराम.
मी तुम्हाला पहिला प्रश्न हेच विचारतो का तुम्ही आध्यात्मिक कथावाचक म्हणूनच का हे फील्ड चूज केले, दुसरं का का नाही?
नाही, सध्याच्या परिस्थितीमध्ये आमच्या या क्षेत्राला ना प्रोफेशन म्हणून पाहिलं जातं, पण मी खरं सांगते, माझं पॅशन आहे. <clears throat> मला काही करता येत नाही म्हणून मी हे करते असं काही नाही. खूप ऑप्शन होते, म्हणजे मी माझं एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर मी कुठेतरी शिकवण्याची भूमिका पण केली असती, पण माझे वडील मला नेहमी म्हणायचे की तुला कोणी थांबवू शकत नाही, बांधू शकत नाही, तुला मुक्त उडण्याकरता आकाश आहे. मला खूप आवडतं श्रीमद भागवत कथा करणं किंवा रामकथा करणं. त्या कथेच्या माध्यमातून मी स्वतः पण ते जगण्याचा प्रयत्न करत असते आणि समोरच्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते की एक छान दिशेने चालूया, जेणेकरून दशा होणार नाही जीवनाची. माझं पॅशन आहे बेसिकली, बस, बाकी काही नाही.
फार छान, फार छान पॅशन आहे. आता दुसऱ्या प्रश्नाकडे, तुम्ही नेवासा इथे श्रीमद भागवत कथा करतायत, तर इथं तुम्हाला आलेला अनुभव त्याबद्दल काही सांगा.
बिलकुल. खूप वेगळं आहे. मी अगोदरही सांगितलं कथेमध्ये की 5000 वर्षापूर्वी किंवा त्याही अगोदर, कितीतरी अगोदर मोहिनीराज भगवान या ठिकाणी बसून अमृत द्यायला बसले. 700 वर्षापूर्वी माऊली या ठिकाणी अमृतानुभव आणि ज्ञानेश्वरी दिली पैस खांबाला, आणि मला भागवतामृत देण्याची संधी मिळाली, हे त्यांचे आशीर्वाद. खरं तर नेवासामधला प्रत्येक श्रोता इतका सुज्ञ आहे आणि इतका तयार आहे. इकडे आम्ही एक श्लोक म्हणतो आणि पूर्ण श्लोक ते करतात, म्हणजे अर्धा श्लोक आम्ही म्हटला तर तो पूर्ण त्यांनी करावा असं सध्या चाललेलं आहे. तर अतिशय समजदार श्रोतावर्गांना वक्ता ज्या वेळेला सांगतो त्यावेळेला त्याची वक्त्याची पण ती कसोटी असते, वक्त्याला पण तशी तयारी करून बसावी लागते. आणि तसे भागवत ही विद्वानांची परीक्षा म्हटलंय, त्यामुळे भागवत म्हणजे काय तर आम्ही सांगत असतो, भा म्हणजे भाग्योदय, ग म्हणजे गर्वहरण, व म्हणजे वर्णन आणि त म्हणजे जे तुरीय अवस्थेला नेतं. म्हणजे जे आपल्याला बाहेरून कुठून तरी आपल्याला शांती नाही, तर आतमध्ये जी शांती येते, मी थोडक्यात सांगत असते की भागवत आयपॉड देतं, इनर पीस आउटर डायनामिझम, आतमध्ये शांती आणि बाहेर क्रियाशील करतं, क्रिएटिव्ह करतं. तर श्रोत्या वर्गांकडून पण तेवढाच रिस्पॉन्स आवश्यक आहे जो नेवासामध्ये चांगला मिळतोय. खूप छान मंडळी आहेत आणि मला पण फार अद्भुत अनुभव आला मोहिनी राजांची सेवा करून.
आम्ही असं ऐकलंय का गोकुळ येथे तुमचं आश्रम आहे.
हां.
तर आजकालच्या भरपूर युवांना असं वाटतं काही नाही जमलं तर बाबा होऊ, आश्रम बांधू, मथुरा वृंदावनला जाऊन. तर तिथं आश्रम बांधणं हे काय साहजिक नसेल, सोपं नसेल. ते तुम्हाला उभारताना आलेले काही अडचण, समस्या किंवा एक अनुभव?
<clears throat> मी पहिले पण सांगितलं की काही नाही करायचं म्हणून हे करायचं असा काही ऑप्शनच नव्हता. हेच करायचं पहिलेपासून ठरवलेलं होतं. मी तर माझ्या आई-वडील म्हणजे मी लहान होती त्यावेळेला म्हणायची पण मी जर का हरवली ना तर मी तुम्हाला वृंदावनातच सापडेल. कारण एक सहज वृंदावनाशी नातं जुळलेलं आहे. आणि जसं की एखादा फिल्म इंडस्ट्रीमधला व्यक्ती मुंबईत जातो आणि आपला करिअर करण्याचा प्रयत्न करतो ना, तसे आम्ही बाबा लोकं, साधू लोकं कुठेतरी वृंदावनात, अयोध्येत, काशीमध्ये, हरिद्वारमध्ये काहीतरी आपलं निर्माण करण्याचा विचार करत असतो. सध्या तुम्ही कुंभामध्ये पाहताय बऱ्याचशा साधूंना कुंभानी ओळख दिली आणि आज ते आता दुनियामध्ये छाताय, म्हणजे आपली प्रसिद्धी करताय. वस्तुतः माऊली ज्ञानेश्वरीमध्ये एक फार सुंदर ओळी म्हणतात, झाकुळले लोप ना लोपेला हिरा. हिऱ्याने जरी आपलं तेज लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो लपवू शकत नाही. तो कुठे राहो तो चमकतोच. त्यामुळे जसं की तुम्ही एक यूथ आहात, तुम्ही तुमचं एखादं वेगळं फील्ड निवडू शकता, पण एखाद्या आध्यात्मिक व्यक्तीसमोर तुम्ही बसून काहीतरी प्रश्न विचारताय म्हणजे कुठेतरी जिज्ञासा आहे, कुठेतरी आतमध्ये स्फोट झालेला आहे की अरे काहीतरी तरी आहे याच्यामध्ये, म्हणून ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. याच्यात खूप काही आहे. मी तर म्हणत असे सन्मान देतात लोक, धन देतात लोक. कोरोनाच्या दरम्यान आम्ही 250 पॉझिटिव्ह पेशंटमध्ये जाऊन सत्संग केला. डॉक्टर लोक मास्क लावून होते, पण आम्ही जवळपास आमची सुरक्षा करून लोकांमध्ये पोहोचलेलो होतो. या दुनियेनी, या लोकांनी, या समाजाने ज्यावेळेला सगळं चांगलं होतं त्यावेळेला आम्हाला डोक्यावरती उचललं. त्यांच्या पीडेमध्ये आम्ही धावून जाणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. बस याच उद्देशाने आपला आश्रम सुरू आहे. बऱ्याच अशा महिला पाहिला आम्ही. आपला तिसरा उंबरठा म्हणून एक प्रोजेक्ट आहे. तिसरा उंबरठा म्हणजे काय, तर ज्या महिलांना माहेरी पण आधार नाही आणि सासरी पण आधार नाही. मी ज्या वेळेला हे पाहिलं, तुम्ही मला म्हटलं की असे काही किस्से आहे का हे उभारत असताना, तर माझी एक मैत्रीण आहे सिमरन, त्या परळीतल्या, त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की दीदी अशा कितीतरी महिला माझ्या संपर्कात आहे की ज्या वैश्यावृत्ती निवडताय अक्षरशः. का तर पोटाचं खळगं भरण्याकरता त्यांना काम तर करावं लागणार आणि जर का चांगल्या पद्धतीने काम नाही मिळालं तर ते वैश्यावृत्ती प्रोस्टिट्यूट म्हणून काम करतात की जेणेकरून पोट भरावं. मग आपण हाच विचार केला की अशांना जरी आपल्याला एखादं काम देता आलं, आधार देता आला तर काय हरकत. हा आश्रमच ज्यावेळेला उभा करायचा होता त्यावेळेला इतकी मोठी म्हणजे माझ्या खांद्यावरती फक्त माझे देव होते, बाकी कोणीच नव्हतं माझ्यासोबत. आणि मी अक्षरशः वाट पाहत बसलेली आहे की आता काहीतरी मिरॅकल होईल आणि ही आजची रजिस्ट्री फायनल होऊन जाईल जी आपल्या आश्रमाची होती. आणि भगवत कृपा अशी झाली. इव्हन मला म्हणजे साक्षीदार असतात ना, लागतात, ते पण मला नव्हते कोणी, पण देवाने ते सगळं नियोजन केलं आणि त्या दिवशी तो आश्रम आपला झाला. आता तिथे काही अशा मुली आहे आपल्याकडे ज्यांचे वडील ऊसतोड कामगार आहे, त्या स्वतः सकाळी 4 वाजता उठायच्या, ऊस तोडायला जायच्या आणि मेहनत करायच्या. लिटरली असे असे एक्सपिरियन्स आहे की ज्यावेळेला या सगळ्या येतात आणि अशा हृदयाला लागतात ना, त्यावेळेला मला असं वाटतं की एक साथ एवढ्या सगळ्यांचं आई झाल्यासारखं वात्सल्य हृदयात येतं. या कमी वयामध्ये मी खूप काही पाहिलं आणि भगवंताने खूप काही दाखवलं. पण आज हे जे काही आपला आश्रम, जे आपलं गुरुकुल उभं आहे, ते फक्त या दृष्टीने उभं आहे की तुम्ही हताश होऊ नका. तुमच्या जीवनामध्ये फेल्युअर आलं तर तुम्ही चिंता करू नका. एक घर तुमचं इथे असेल ना, तर एक घर तुमचं गोकुळात आहे हे विसरू नका. तुम्हाला साधना करायची, तुम्हाला काहीतरी मोठं बनायचं, काहीतरी निर्माण करायचं, तर तुम्ही बिलकुल या, तुमचं स्वागत आहे. गिव्हअप करू नका, हताश होऊ नका आणि नाराज होऊन तर बिलकुल बसू नका, काहीतरी करत राहा. उद्यमो भैरवः म्हणजे शिवसूत्रामध्ये म्हणतो तसं.
फार छान उत्तर दिलं तुम्ही. तर तुम्ही आता फेलियरबद्दल म्हटलं जे, तर एक यूथतर्फे तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
बिलकुल.
तुम्ही दुनियाभरात, देशभरात फिरत असतात, तर तुम्ही भरपूर युवक पण पाहतात, युवती पण पाहतात, ते आज भरकटत चालले किंवा फेलियर त्यांना झेपवत नाही किंवा सक्सेसही त्यांना झेपवत नाही, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
<laughs> नाही, ही गोष्ट अगदी खरी आहे. जी समाजामध्ये तुम्ही एक नोटीस केले ना, ते मी पण पाहिलं की ना त्यांना दोनच त्यांच्याकडे एक प्रकार असतात. एक तर एन्जॉय करायचं, पार्टी करायची. अच्छा, फेल झाले तरी पितात <laughs> आणि विजयी झाले तरी पितात. म्हणजे काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्यांचं ते सेलिब्रेशन मोडमध्ये आहे किंवा वेगळ्या एका. पण मी म्हणत असे, नदी आहे आपल्या मागे प्रवरा वाहते. या नदीला जर का दिशा आहे म्हणून ही नीट वाहते. यूथचं जीवन या नदीसारखं असतं. पूर जर का आला तर हजारो लोकांना उद्ध्वस्त करते आणि एका दिशाने वाहत राहिली तर हजारो लोकांना तहान तृप्त करते, मदत करते. थोडक्यात मला फक्त एवढंच सांगायचं आहे की युवकांनो, आपल्या एनर्जीला एक दिशा द्या. म्हणजे हम ये करेंगे, हम ये करेंगे नारा देण्यामध्ये सगळी एनर्जी वाया घातली आणि करायची वेळ आली की आपण थकून गेलो. मोस्ट ऑफ the time असंच होतं आपल्याबरोबर की आपल्याला टेन्शन येतं.
मग मी विचारते की टेन्शनची डेफिनेशन काय, तर मग ते देता येणार नाही. तर टेन्शनची डेफिनेशन ही आहे की ऊर्जा कमी आहे, जबाबदारी जास्त आहे आणि वेळ कमी आहे. या स्थितीत जे निर्माण झालं त्याला म्हणतात टेन्शन. ज्या वेळेला तुमची एनर्जी चांगली होती त्यावेळेला मोठ्यातली मोठी प्रॉब्लेम तुम्ही इझिली सॉल्व्ह केली, आणि ज्या वेळेला तुमची एनर्जी कमी होती त्यावेळेला एखाद्या वस्तूने पण तुम्हाला टेन्शन दिलं. त्यामुळे सगळा मॅटर एनर्जीच आहे. एनर्जी वाढवा, ऊर्जा, सात्विक ऊर्जा वाढवा, जेणेकरून फक्त नारा देण्यात वेळ नाही निघणार, तर तुम्ही काहीतरी बनवून दाखवणार, करून दाखवणार. आणि प्लीज आयुष्यात काहीतरी वेगळं करून दाखवा. आता तेच ते तेच ते भरपूर झालं, आम्हाला भरपूर डॉक्टर इंजिनियर मिळाले. <laughs> आता काहीतरी असं करा की जे केल्यानंतर खरोखर ठीक आहे, इवन ठीक आहे, चला तुम्ही ती फील्ड निवडत आहात, it's okay, पण त्या फील्डमध्ये पण काहीतरी असं वेगळं करा की तुमची ओळख असावी. मी एक शेवटचं मात्र म्हणते की कुछ हटके करो तो लोग लोगों को हटा हटा के आपको देखेंगे. काहीतरी वेगळं करा म्हणजे लोकांमध्ये तुम्ही चमकावं आणि विशेष असं दिसावं. धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारेल.
हां.
जसं की आता आपण कुंभमेळा चालू आहे ते पाहतो, दुनियाभरातनं लोक येतात, काही ख्रिश्चन्स आहे, इस्लामिक धर्मातनं लोक येतात, पण आज आपला युथ सनातन धर्म सोडून वेस्टर्निटी किंवा इस्लामिक पद्धती मानतायत. त्यांना वासुदेव नको पण सांता क्लॉस हवा आहे. या संदर्भात तुम्ही काही?
मी मगाशी पण म्हणलं ना की तुमच्या मनात कुठेतरी तो स्फोट झाला असणार म्हणून ही जिज्ञासा वृत्ती वाढली. अशी युवकांमध्ये असावी, माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि अगदी खरं आहे, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्म भयावह. गुलाबराव महाराजांना एकाने प्रश्न विचारला की महाराज सर्व धर्म सारखे तर धर्मांतरण करायला हरकत काय? गुलाबराव महाराजांना, गुलाबराव महाराज प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या, तर त्यांना प्रश्न विचारला सर्व धर्म सारखे तर धर्मांतरण करायला हरकत काय? महाराजांनी इतकं सुंदर उत्तर दिलं की बेटा सर्व धर्म सारखे तर तुला तुझ्याच धर्मात राहायला हरकत काय? आपण विदेशातल्या लोकांचं काहीतरी अनुकरण करतोय, आपल्याला महागडा फोन पाहिजे, पण त्या महागड्या फोनची मालकीन, त्या कंपनीची मालकीनच कुठेतरी शांती कुंभमेळ्यात शोधतीये. मग मला तुम्हाला हेच म्हणजे सगळ्यांना सांगावंसं वाटेल की आपण तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही, कुठेतरी आपण कमी राहिलो, पण आपल्या सनातन धर्मामध्ये सर्व काही आहे. तंत्र आहे, मंत्र आहे, यंत्र आहे, मुद्रा आहे, ज्ञान आहे, जे तुम्ही बाहेर शोधताय. इव्हन तुम्हाला गिफ्ट्स पण आहे <laughs> जे सांता क्लॉसकडून गिफ्ट, सगळ्यात मोठी गिफ्ट काय असू शकतं? आपल्या मनाचं उत्थान. एखादी वस्तू मी तुम्हाला दिली, मी तुम्हाला आज काहीतरी चांगलं खायला दिलं, उद्या परत भूक लागेलच. मी तुम्हाला कपडे म्हणून गिफ्ट केले, ते कधी ना कधी फाटणारच. मी तुम्हाला अन्नधान्य दिलं, 2 किलो तांदूळासाठी आणि 4 किलो गव्हासाठी आज लोक धर्मांतरण करताय. जन्मभरासाठी थोडी पुरून उरणार आहे, पण नॉलेज आहे की जे आयुष्यभराकरता पुरून उरेल आणि ते सनातन धर्मामध्ये मुळापासून दिलं जातं.
तत्व आहे. त्यामुळे तुम्ही या तर खरं चांगल्या आमच्यासारख्या चांगल्या लोकांबरोबर बसा तर खरं. <laughs> विनोद म्हणून. हां,
बस, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही आलात आणि विचारल्याबद्दल खूप धन्यवाद.
यासोबत यासोबत इंटरव्ह्यू संपतो. धन्यवाद.